आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा तालुक्यातील भडणे येथील कैलासवासी CB Desale विद्यालयाची तब्बल 33 वर्षांनी माजी विद्यार्थ्यांची पुन्हा शाळा भरली आहे. भडणे येथील विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांनी गेट टुगेदर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. तब्बल 33 वर्षांनी माजी विद्यार्थी एकत्र जमून गेट टुगेदर साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक GS Patil, AV Nikam, Mahale, Kalpana Chavan, Mangala Borse, माजी सरपंच देवसिंग गिरासे, संजय चौधरी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत मांडले व शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त केली. शाळेतील गुरुजनांनी केलेले संस्कार व त्यांनी शाळेला दिलेलं योगदान याविषयी प्रत्येकांनी आपल्या भाषणातून कौतुक केले. यावेळी एकूण 40 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. सहभागी विद्यार्थ्यांनी तब्बल 33 वर्षांनी एकत्र आल्यावर एक भावनिक वातावरण निर्माण झालं होतं. आपण जरी शिकलो नाही, आपले मुलं आपल्याला मिळालेले संस्कार तसेच गुरुजनांनी दिलेलं योगदान, शिक्षकांचे चांगले संस्कार व त्यांनी रचलेला भक्कम पाया यामुळेच आम्ही घडलो, वाढलो आणि शिकलो. ती गुरुजनांची व शाळेची इमारत जरी कच्ची होती, मात्र आम्हाला शिक्षकांनी घडवून पक्के केले. एकमेकांनी प्रत्येकाच्या सुखदुःखात येण्याचं यावेळी मैत्री ग्रुप सर्वांच्या पाठीशी राहून मदतीसाठी नेहमी तत्पर राहील. तसेच ज्या शिक्षकांनी व शाळेनं आपल्याला घडवले, या पदावर पोहोचवलं, याबद्दल शाळेचे व शिक्षकांचे उपकार कधी विसरणार नाही, अशी भावनिक आवाहन केले. यावेळी प्रत्येकानं आपलं मनोगत शाळेविषयी व शिक्षकांविषयी आदर व सन्मान व्यक्त केला. संपूर्ण दिवस प्रत्येक माजी विद्यार्थ्यांनी एक दिवस शाळेचा अनुभव अनुभवला व दिवसभरात गमती जमती, बालपणीच्या कुरघोड्या, खेळ, एकमेकांच्या डब्यातून चोरलेला खाऊ, बाक वाजवून केलेला स्वागत, टिंगल टवाळी, लहानपणी एकमेकांची टोपण ठेवलेली नावांचा उच्चार, गमती जमती, सुखदुःखाच्या गोष्टी यावेळी प्रत्येकानं एकमेकांच्या शेअर केलेला कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व माजी विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सतीश माळी यांनी केले, तर आभार विश्वनाथ पाटील यांनी मानले.
मी माझ्या मित्रमैत्रिणींना भेटायला भले बरोड्याहून आलोय. मित्रांचं मैत्रिणींच्या प्रेम पाहून मला फक्त मी एकच त्यांना समाचार दिला होता की मला 8 दिवस आधी कळवा, कारण मी बसून प्रवास नाही करू शकत. त्याच्यामुळे माझ्या मित्रमैत्रिणींनी मला 15 दिवस आधी कळवलं. मी रिझर्वेशन केलं एवढ्या लांबून, तरी मी प्रवास करत आले. मित्रमैत्रिणींचे सहकार्य, त्यांचं प्रेम बघून ते आले आणि त्यांचं जे गेट टुगेदर आम्ही आता ठेवलं होतं आपण सगळे मिळून, ते अविस्मरणीय क्षण होता माझ्यासाठी. बरं, फक्त मी शाळेत 2 वर्ष राहिले असं वाटतं मी पूर्ण आयुष्य तिथे शाळेत जगली. आज एक दिवसात तेवढं आयुष्य मी जगली असं मला खूप खूप आनंद झालाय. अविस्मरणीय क्षण आहे आज माझ्यासाठी, खरोखर खूप छान. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे की असेच राहावं, जोपर्यंत आहे तोपर्यंत भेटत राहा, एकमेकांच्या सुख दुःखात साथ द्या, बस हेच माझी नम्र विनंती आहे सगळ्यांना. ओके.
आज या सर्व मित्रांच्या प्रेरणेने हा कार्यक्रम घडून आला. खरं तर आम्हाला विश्वास नव्हता की हा कार्यक्रम घडून येईल, परंतु असं म्हणतात की जर मनामध्ये विश्वास राहिला तर या पांडुरंगाला देखील ते करून घ्यावं लागतं. आणि 32 वर्षानंतर कोण कुठे आणि कोण कुठे होता, परंतु एका प्रेमाच्या बंधनाने सर्वजण एकत्र आले आणि या ठिकाणी सर्वांनी येऊन जे बालपण होतं ते बालपण घालवलं. मनातले सर्व हेवे दावे, सर्व संसाराचा एवढा व्यस्त समयातून प्रत्येकाने वेळ काढला आणि सर्वांनी येऊन आपले ते जीवनातले अनमोल क्षण परत ताजा केले. तरी त्याबद्दल आलेल्या सर्व मित्र आणि मैत्रिणींचं त्यांनी बस मी आमच्या छोट्याशा हाकेला होकार देऊन या ठिकाणी आलेत, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. आणि ज्योतिताईने सांगितलं की सर्वांनी असंच एकत्र राहा आणि माझी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या जीवनाला भगवंत त्यांना दीर्घायुष्य देवो, सुख समाधान देवो आणि त्यांच्या मुलांच्या जीवनामध्ये देखील हा भरभराटीचा क्षण येवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या वतीने.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.